मी तुमच्यासोबत आज एक इम्पॉर्टंट न्यूज शेअर करणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर आज मॉर्निंगला मी टोमॅटोची चटणी बनवली होती, ज्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग जेवण वगैरे बनवून भांडी वगैरे घासून घेतली आणि डायनिंग टेबल क्लीन करायला घेतला. आता बरेच जण म्हणतील की डायनिंग टेबलला चेअर्स का घेतल्या नाहीत. त्याचं कारण असं आहे की मला परफेक्ट कलर कॉम्बिनेशन मॅच होईल अशा चेअर्स हव्या आहेत आणि दोन तीन ठिकाणी बघितल्या पण पसंत पडल्या नाहीत. जमलं तर ऑनलाईन आवडल्या आहेत त्या घेणार आहे, बघू काय होतंय. तर त्यानंतर मग पाण्याचं मडकं पण वॉश करून घेतलं, जे की मी दोन तीन दिवसातून वॉश करून परत त्यात पाणी भरून ठेवत असते. त्यानंतर आज घरात भरपूर कामं होती. कामं उरकून इव्हिनिंगला बसले असताना हे केक घेऊन आले होते, तर केक खाल्ला आणि त्यानंतर थोडा वेळ योगा केला आणि आता ती न्यूज तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला तर माहीतच आहे की मी दिवसभर प्रेमानंद महाराजांचे व्हिडिओ बघत असते, तर त्यांचे व्हिडिओज बघूनच मी ठरवलं आहे की मी नॉनव्हेज बंद करणार आहे. आणि आठ दिवस झालं मी खाल्लं पण नाही. काल पण आणलं होतं, पण फक्त भावांनी खाल्लं, मी आणि मिस्टरांनी नाही खाल्लं. आणि मी खाणार नाही म्हटल्यावर मग माझे मिस्टर पण म्हणतायत मी पण बंद करणार आहे. तर बघू, बंद करायचा प्लॅनिंग आहे, तर काय होते मी तुम्हाला सांगतेच. त्यानंतर इव्हिनिंगला परत पाऊस पडला होता आणि वातावरण खूप छान झालं होतं. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.